थोडंफार कळलं, नाही तर असेच गेले काही काही. आता मला तुम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, या जगात तुम्ही कुठून आला? प्रश्न आहे, कुठून आला? काय मेळ नाही बुवा. बरं, कशाला आला? कशाला आला? आलो याची कारणाशी, आलो याची कारणाशी, आहे की नाही? कशाला माहित नाही. बरं, मेल्यावर कुठं जायचं या? हा बघा आता जनरल नॉलेज, कुठं जायचं? तुमच्या गावात मी आलो, तुम्ही विचारलं मला महाराज कुठून आले, म्हणलं काय तपास नाही बा. बरं, कशाला आले काही सांगता येणार नाही बा. बरं, कुठं जायचंय काही माहिती नाही बा. तुम्ही काय म्हणता? शाना म्हणता का त्याला? म्हणता नाही ना. कुठून येड आलंय काय नाही ना. तसं तुम्ही या जगात आला, कुठून आला? बरं जाऊ द्या, तुम्ही कोण आहे हे तरी तुम्हाला माहिती आहे का? हे मला म्हणत होता कोणतरी, म्हणलं बाबा अद्वैत अभंग घ्या, अद्वैत. म्हणलं वा, अद्वैत प्रकरणातले अभंग कसा असतो? तुमच्या डोक्यावरूनच जाईल तिथून. आता मी साधं विचारतोय ते तुम्हाला कळालं. तुम्हाला दिसतो तो तुमचा नवरा का जो दिसत नाही तो तुमचा नवरा? सांगा आता बघू तर खरं तुम्हाला किती नॉलेज आहे. दिसतो तो नवरा का दिसत नाही तो नवरा? तुम्हाला जी दिसते ती तुमची बायको का दिसत नाही ती तुमची बायको? हय, कीर्तन ऐकणारे तुम्हाला असा टाइमपासची सवय लागली, असं कीर्तनकार सांगायचं की हसावलं पाहिजे त्यांनी, तमासगीरच सांगायचा. कीर्तन हसायसाठी असतं? हा, कशासाठी असतं कीर्तन? हसायसाठी. नाचू कीर्तनाचे
रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. सांगा तुम्ही आता खरं सांगा, तुमचा नवरा दिसतोय तो का दिसत नाही तो? तुमची बायको दिसते ती का दिसत नाही ती? लईच अवघड वाटत आहे का? अवघड काय त्याच्यात? आमचा एक जोडीदार होता, आता दीड महिना झाला त्याची बायको वारलेली. लय जीव त्याचा बायकोवर, लय जीव. एक दिवस मला रस्त्यातच आडवा झाला, म्हणला महाराज गाडी उभी करा. गाडी उभी केली, खाली उतरलो. म्हणला खरं सांगा तुमचं तुमच्या बायको प्रेम आहे का? म्हणलं तू या काय आला न्याय निवडायला, माझा असू नाही तर नसू. नाही नाही म्हणला नाहीच. म्हणलं कशावरून? म्हणला मी बघतोय ना, महाराष्ट्रभर कीर्तन करीत हिंडती तुमची बायको आणि दोन पळ्या इडूनल्या सोन्याच्या गळ्यात घातल्यात तिच्या. हा तुमचं प्रेमच नाही म्हणलं. अरे म्हणलं तर प्रेम आहे का नाही तुला कसं समजणार? म्हणला माझं किती प्रेम आहे म्हणला माझ्या बायको, तुम्हाला माहिती आहे का? म्हणलं कशावरून? त्यांनी लगेच गाडीच्या डिगीत एवढा खोकं होतं ते काढलं, त्याच्यात चार तोळ्याचा गंठन होता. किती? याला म्हणतात प्रेम म्हणला बायको, नाही तर तुमचं आहे प्रेम म्हणलं. अरे म्हणलं लोक बिदागी देत नाहीत तेवढी, आमचं कशाला तर चार तोळं कुठून यायचं? कना त्यात लोक मोकार, काही करा ती कन त्या हात. आता आम्हाला पैसेच मिळत नाही तर आणायचं कुठून? नाही नाही म्हणला तुमचा जीव नाही. पण योगायोग असा दीड महिन्यानी त्याची बायको वारली. तेव्हा मी गेलो तिथं सकाळच्या पारी, तेव्हा हा बायकोच्या छातीवर पडून रडत होता. काय ध्यान देऊ नाही का बरं का? उदाहरण कळलं का मग तुमचं कल्याण होणार. तुम्हाला फुकाटचं कल्याण पाहिजे पण ना बायकोच्या छातीवर पडून रडत होता. म्हणलं दाद्या पाहुणं सगळं आलं, आता आंघोळ बिंगोळ घालून घेऊ दे वहिनीला, हो बाजूला आता. नाही नाही म्हणला मी सोडू शकत नाही. अरे म्हणलं आता काय धरून काय उपयोग आहे त्याचा. त्यो काय ऐका ना, पाहुणं तर सगळं आलेलं. बळबळ दोन तीन जणाला सांगितलं न्यार त्याला वडीत, त्याला वडीत नेला वहिनी, आंघोळ घातली वहिनीला, तिरडी बांधली. आणि तिरडी बांधल्यावर असा पाऊस आला, बदा बदा पाऊस आला. मी पोरांना म्हणलं पोरा उचला रे वहिनीला, बंगल्यात घ्या जरा, घ्या बंगल्यात. तिची तिरडी उचलली वहिनीची, बंगल्यात घ्यायला गेल तर हाच आडवा आला. कोण? नवरा. म्हणला इकडं कुठं? पोरं म्हणली बाबा म्हणले घरात ठेवा गडीभर. म्हणला मड घरात असतं का? त्या महाराजाचं डोकं फिरले म्हणला, मेंदू सरकला त्याचा. मड घरात असतं का? ती लागण ना आम्हाला. अरे मी म्हणलं तुझी बायको नाही का ती? नाही नाही बायको पाटच गेली म्हणला. काय म्हणला? बायको पाटच गेली. ही काय बायको आहे का ही मड आहे? मग गेलेली बायको का राहिलेली बायको? घ्या यांना अद्वैत पर अभंग घ्या, म्हणजे ही गोट्याने सांगते ना आम्हाला. अरे गेलेली बायको का राहिलेली बायको? गेलेली आहे ना. आणि आयुष्यभर कोणत्या बायकोला म्हणत होता तो बायको? जिला तो बायको म्हणत होता ती त्याची बायको होती का? जिला तो नवरा वाटत होता तो नवरा होता का? मग नवरा कुठं होता? आत. बायको कुठं होती? आत होती, पाट गेली, आत होती. कुठं होती बायको? म्हणजे तुम्ही आतल्या का बाहेरल्या? हा होय. फेरन लावली कुठली? नवरा आतला का बाहेरला? आतला. बायको आतली का बाहेरली? आतली. म्हणजे तुम्ही आतल्या का बाहेरल्या? आतल्या. तुम्ही आतले का बाहेरले? आतले. मग तुमची तुमची गाठ आहे का? आहे का गाठ? कुणाची? तुमची तुमचीच गाठ नाही तर देवाचं राहिलं लांबच. तुमची तुमची गाठ आहे का? नाही. तुका म्हणे कैसे
आंधळे जन तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कै आंधळे जन.
तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन.
गेले विसरुनी खऱ्या देवा, गेले विसरुनी हा खऱ्या देवा.
गेले विसरुनी खऱ्या देवा, गेले विसरुनी खऱ्या देवा.
गेले विसरुनी खऱ्या देवा, गेले विसरुनी खऱ्या देवा.
गेले विसरुनी खऱ्या देवा, गेले विसरुनी खऱ्या देवा.
म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे हो आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, जन.
तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे आंधळे जन.
हा एका देव माहिती? अरे मीच माहित नाही तर देवाचा काय आहे? देवाचा पुढचा भाग आहे. कोण माहित नाही? मी कोण आहे? माऊली म्हणतात आहे मी हा कोण करावा विचार
मने ज्ञानेश्वर.
मग मी कुठं आहे? आतला का बाहेरला? आरशात दिसतोय तो मी का मी आत आहे? कळाय पाहिजे. आणि जर नाही कळलं तर आंधळ्याची फौज कुठं जायची? आणि सांगणारे असेच आंधळे. आंधळाच आंधळ्याला मार्गदर्शक आहे. खऱ्यांचं तर पटत नाही आम्हाला, खऱ्यांचं पटत नाही ना. खरं सांगाय आला त्याच्या जुळीतच शेण टाकलं. आपण कुठं लय शानी आहेत? आपण कुठं लय शानी आहे? खऱ्याच्या जुळीत शेण टाकीता आणि खोट्याच्या मागं पळाता. सांगायला आला त्याच्या त्याला सुळाव दिला, सुळाव. त्याच्या हातात खिळ टोचलं, खिळ कुणाच्या? येशू ख्रिस्ताच्या. हा, अरे महावीराच्या कानामध्ये काट घातलं, काट. खरं सांगणाऱ्याच्या. आणि खोटं सांगणाऱ्याला पार गुडघ्यापर्यंत हारेत. आजबी तेच चाललंय.
तुम्ही कोण आहात सांगितलं एखाद्या बुवानी, तुम्ही कोण आहात याचा विचार करा म्हणून सांगितलं नाही ना. आणि असा वरवर कवर परमार्थ करा, उपयोगच नाही. परमार्थ वरवर करून उपयोग नाही, आंधळ्यापणाने करून उपयोग नाही. आंधळ्याचा मार्गदर्शक कोण? आता समजा शंभर आंधळी आहेत आणि त्याच्यात एक जर डोळस आला तर काय होईल? हा, ही शंभर आंधळी ह्या डोळशाला आंधळ करत्यान. शंभर आंधळी डोळशाला आंधळ करत्यान, लक्षात येतं का? आणि केलं नाही का इथून माग? तुकोबारायांना गाढवा बसवणारे कोण होते? कोण होते? हेच आंधळे होते, हेच आंधळे. आणि आजही या गादीवर कोण आणून उभे करता तुम्ही? डोळस का आंधळे? या गादीवर कोण उभे करता आणून? आंधळेच, डोळस नाही. डोळस म्हणजे काय? जे स्वतःला जाणतात आणि देवाला बी जाणतात त्याला डोळस म्हणतात. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणाशी आपण, या नावे ज्ञान. ज्ञान कशाला म्हणतात? अरे मी कोण आहे हे जो जाणतो तो ज्ञानी. आपल्याला माहित आहे मी कोण आहे. अरे मी आहे आत, कुठे आहे? आणि देव कुठे आहे? देव देव बाहेर. हा, हे आंधळ्यांची नगरी अशीच आहे. हो हो, देव बाहेर आहे म्हणतात. आंधळ्याची नगरी अशीच आहे. बुवानी काढायच्या तीर्थयात्रा, यांनी भरायचं पैसे, जायचं फिरायला. काय बघायचं त्यात हे? काय बघायचं त्यात? दगड. तीर्थात काय? तीर्थी धोंडा पाणी देव.
देव रोकडा सजनी, रोकडा सजनी देव रोकडा सजनी.
दोन पाणी देव रोकडा सजनी, रोकडा सजनी देव रोकडा.
फिरती दोंडा पाणी देव रोकडा सजनी, रोकडा सजनी देव रोकडा सजनी.
रोकडा सजनी देव रोकडा सजनी देव रोकडा सजन्या.
काय आहे तीर्थाला? तीर्थी धोंडा पाणी आणि देव रोकडा. देव कुठे आहे? तपास नाही कुणाला, आणि रट्ट्या चाललाय देवाचा. मला सांगा, तुम्ही बोलता कुणाच्या जीवावर? तुम्ही बोलता ना, तुम्ही शब्द निर्माण करता आतमध्ये. आतमध्ये तुम्ही शब्द निर्माण केले केले का? पाहता कुणाच्या जीवावर? बर, तुम्ही पाहता कशाने? डोळ्याने, बरोबर? पाहता डोळ्यांनी ना. मग मड्याला डोळे नसतात का? त्याला दिसत का? दिसत का? देव निघून गेला रे, निघून गेला वारा रे.
निघून गेला वारा वारा,
निघून गेला वारा रे, निघून गेला वारा,
निघून गेला वारा वारा, निघून गेला वारा,
निघून गेला वारा रे, निघून गेला वारा.
खाली राहिला पसारा, खाली राहिला पसारा,
खाली राहिला पसारा, हे खाली राहिला पसारा.
निघून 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 गेला वारा वारा, निघून गेला वारा,
निघून गेला वारा रे, निघून गेला वारा,
निघून गेला वारा, निघून गेला वारा,
हे निघून गेला वारा, निघून गेला वारा.
खाली खाली राहिला वर राहिला पसारा,
खाली राहिला पसारा, खाली राहिला पसारा,
खाली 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 राहिला वर राहिला पसारा, खाली खाली राहिला पसारा, निघून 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 गेला वारा, निघून गेला वारा,
खाली राहिला पसारा, राहिला पसारा. निघून गेला वारा ग, निघून गेला वारा, निघून गेला वारा ग.
निघून गेला वारा, निघून गेला वारा.
ए वारा, वारा.
दारू संपली, दारू. टाळी वाजवा. चेतावला तरी फुस. योग फटावडा चेतावला फुस. योग चेतावला त्यांनी दिशाच सोडून दिली, घरातच घुसला. बाण अग्निबाण चेतावला एक फुस जाग्यावर. चेतणारच नाही हो. आता वय काही चेतायचं राहिलं का? वय कशाच राहिलं? चेतायचं ह्या वयात चेतात काय माणूस? आता तुम्हाला किती फोडून फोडून सांगा, देव तुमच्या हृदयात आहे. एक हरी आत्मा जीव शिव सम. पण कीर्तन झालं की कुणीच विचारा येणार नाही, मला माहिती ना. फुस.
गरजच नाही हो. आणि जर का माणसाचा जन्म, बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ध्यान देऊन ऐका. बी असताना बी, बियामध्ये संभावना असती झाड व्हायची. काय असती? बियामध्ये संभावना असते झाड व्हायची, आणि माणसामध्ये संभावना आहे देव व्हायची. देव कुणालाही भेटत नाही, लक्षात ठेवा. देव कुणालाही दिसत नाही, देव कुणालाही भेटत नाही, कुणाला भेटला बी नाही आणि इथून पुढं बी भेटणार नाही. देव फक्त होता येतं, देव फक्त होता येतं. कुणाला देव भेटत नाही, देव कुणा संग बोलत नाही, देव होता येतं फक्त. ही ताकद कोणत्या जन्मात आहे? फक्त माणसाच्या जन्मात.
नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती.
निधान लागले हाती, उत्तम झाड उत्तम गती.
देवाची होईल मनती ते होती, तरी का चित्ती न धरावे. आ, आ, तरी का चित्ती न धरावे. नरदेह निदान लागले हाती, नाही उत्तम सार उत्तम गती. नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती.
निधान लागले हाती, उत्तम झाड उत्तम गती. निधान लागले हाती, उत्तम झाड उत्तम गती. उत्तम गती.
बावन्न अब्ज वर्षांनी आपल्याला हे नरदेहरूपी निधान सापडलेला आहे. आणि ताकद काय आहे त्याची? पशु का हो तपनैया, नरका कुछ भी न होय. अरे नर करणी करे तो नरका नारायण होय. चेततच नाही लेका हो, हुस. आणि एक चेतलं तर चेतलं ती घरातच घुसलं. अरे काय का तुम्हाला दिशा सापडत नाही साधी. आता सांगणाऱ्यालाच नाही दिशा सापडली तर तुम्हाला काय सापडायची म्हणा. त्याचाच आपलं कीर्तन कशासाठी चाललं याचा त्यालाच मेळ नाही. जर बीजाचं झाड झालं नाही तर दगडात आणि त्याच्यात काहीच फरक नाही. काय म्हणलं मी? काय म्हणलं मी? जर बीजाचं झाड झालं नाही तर दगडात आणि त्याच्यात फरक नाही. आणि जर तुम्ही देवाशी एकरूप झाला नाही तर कुत्र्यात आणि तुमच्यात तरी काय फरक आहे?
नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी, श्वान करे बापुडी, श्वान झुकरे बापुडी.
नाही तरी काय थोडी, श्वान झुकडे बापुडी, श्वान झुकडे बापुडी, श्वान झुकडे बापुडी.
नाही तरी काय थोडी, नाही तरी काय श्वान झुकरे बापुडी, श्वान झुकरे बापुडी, श्वान झुकरे बापुडी.
नाही तरी काय थोडी, नाही तरी काय थोडी, श्वान झुकडे बापुडी, श्वान झुकडे बापुडी, श्वान झुकडे बापुडी.
काय म्हणलं मी ध्यानात ठेवा, वाक्य फार इम्पॉर्टंट आहे. जर बीजाचं झाड झालं नाही तर दगडात आणि बीजात फरक नाही, आणि जर माणसाचा देव झाला नाही तर माणसात आणि कुत्र्यात फरक नाही. आपल्यामध्ये संभावना आहे. कशाची संभावना आहे? ब्रह्म व्हायची संभावना आहे. कशाची? कशाची? देव व्हायची संभावना आहे. आणि कमीत शांतता मानू बी नका या जन्मात. आणि जर का मानली तर किती वेळा जन्मा यावे. कमीत मानून घेऊच नका, डायरेक्ट ब्रह्मच व्हायला पाहिजे, बस संपला विषय. आणि हे व्हायचं आणि ब्रह्म व्हायला पाहिजे म्हणजे ते ब्रह्मच आहे. तुम्ही कोण आहात? आत आहात. आत आहात म्हणजे कोण आहात? आत्मा आहात. आणि आत्मा हाच कोण आहे?
एक हरी आत्मा जीव शिव समा, एक हरी आत्मा जीव जीव समा,
एक हरी आत्मा जीव शिव समा, एक हरी आत्मा जीव शिव समा.